आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील रेल्वे विकासासाठी विक्रमी पंधरा हजार नऊशे चाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून हे एक प्रकारचं विशेष पॅकेजच असल्याची माहिती केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज दिली. काल संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस सादर झाल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीतून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे अर्थसंकल्पातील रेल्वेच्या आर्थिक तरतुदीसंदर्भात महाराष्ट्रातील पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. नागपूर महानगरपालिकेनं सिमेंट रस्त्याच्या तिसऱ्या टप्प्यातील बांधकामासाठी व्ही एन I टीचे तंत्रज्ञ नेमले असून मनपा अतिरिक्त निधीची तरतूद करून या तंत्रज्ञांनी सुचवलेल्या उपायांनुसार रस्त्यातून पावसाच्या पाण्याचा विसर्ग होईल अशा रीतीनं उपाय करणार असल्याची माहिती महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज नागपूर महानगरपालिकेत प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. मनपाच्या हॉटमिक्स प्लांटमध्ये पाच पथकं नेमली असून प्रत्येक झोननिहाय एक पथक रस्त्यातील खड्ड्यांचं पॅचवर्क करत आहे. जनतेला सरकारकडून आरोग्य, शिक्षण, रस्ते, पायाभूत विकास आदी सुविधा अपेक्षित असतात. लोकांनी दिलेल्या कराच्या माध्यमातूनच सरकार या सुविधा पुरवत असतं. मात्र अनेकदा कर भरताना लोक नाखुश असतात. आपण भरत असलेला कर हे राष्ट्रविकासासाठी आपलं योगदान आहे या सकारात्मक भावनेनं नागरिकांनी कर भरला पाहिजे असं प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी आज मुंबई इथं केलं. राज्यपाल बैस यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मुंबई क्षेत्राच्या आयकर विभागातर्फे आयोजित एकशे पासष्टावा आयकर दिवस कौटिल्य भवन वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स इथं साजरा करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. नागपूर मेट्रो भाड्याचं सुसूत्रीकरण आणि दर दहा मिनिटांनी मेट्रो सेवा सुरू झाल्यानं शाळा कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात मेट्रोचा उपयोग करत असल्याचं निदर्शनाला आलं आहे. मेट्रोनं रोज प्रवास करणाऱ्या एकूण प्रवाशांपैकी सुमारे तीस टक्के विद्यार्थी आहेत. शैक्षणिक संस्थांनी देखील विद्यार्थ्यांना मेट्रोचा उपयोग करण्याकरता प्रेरित करावं असं आवाहन महामेट्रोतर्फे करण्यात आलं आहे. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या नागपुरातील दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्रातर्फे स्थानिक कलाकारांना मोफत नाट्यगृह उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं मध्य दक्षिणी मुक्तांगण अंतर्गत नाटक, नृत्य आणि साहित्य प्रकारातील रंगीत कार्यक्रमांचा अभिव्यक्ती सांस्कृतिक कट्टा सव्वीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजिण्यात आला आहे. यामध्ये तू तुझ्यात मी माझ्यात हे नाटक केंद्राच्या बहुउद्देशीय सभागृहात सादर होणार आहे. हा कार्यक्रम विनामूल्य आहे. विदर्भात उद्या गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसंच येत्या अठ्ठावीस जुलैपर्यंत संपूर्ण विदर्भात तुरळक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.